श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे सोमवार एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार. या दिवशी आहे संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही भगवान श्री गणेशांना समर्पित असते. या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने भगवान गणेश प्रसन्न होऊन सगळ्या प्रकारचे संकट दूर करतात. पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थीचे व्रत प्रामुख्याने महिला आपल्या संततीच्या दीर्घायुष्यासाठी ठेवतात. अशी मान्यता आहे की हे व्रत केल्याने सर्व संकटे दूर होतात आणि जीवनात सुख आणि समृद्धीची प्राप्ती होते. या दिवशी भगवान गणेशांनी माता पार्वती आणि भगवान शंकरांची प्रदक्षिणा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केली होती, म्हणूनच या व्रताला विशेष महत्त्व आहे. तसेच बघा, या दिवशी गणपती आणि चंद्रदेवांची पूजा करण्याची सुद्धा परंपरा आहे. या दिवशी श्री गणेश यांची पूजा केल्याने जीवनातील संकटे टळतात. संकटाच्या समाप्तीची तिथी असल्यामुळे या संकष्टी चतुर्थी चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे सुद्धा म्हणतात. याशिवाय हा दिवस संततीशी संबंधित आहे आणि या दिवशी काही उपाय केल्यास मुलांशी संबंधित समस्या दूर होतात. तर बघा, या दिवशी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सोमवार एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून सुरू होईल आणि तीस जानेवारी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार संकष्टी चतुर्थी ही एकोणतीस जाने जानेवारीला साजरी केली जाईल. तसेच या दिवशी चंद्रोदयाची वेळ ही नऊ वाजून दहा मिनिटांनी असेल. तर बघा, या दिवशी स्नान केल्यानंतर सर्वप्रथम सूर्याला अर्घ्य द्यावे. यानंतर श्री गणेशाच्या मूर्ती प्रतिष्ठापना करावी. त्यानंतर गणेशाला टिळा लावा, दुर्वा आणि लाल फूल अर्पण करा. त्यानंतर गणपतीला मोदक किंवा लाडू अर्पण करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तिळापासून बनवलेले पदार्थ श्री गणेशाला अर्पण करावेत. यानंतर धूप आणि दिव्याने ओवाळून श्री गणेशांची पूजा करावी. श्री गणेशाच्या मंत्राचे जप करावे. त्याचबरोबर या दिवशी गणपतीच्या बारा नावांचा जप करावा. संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळी श्री गणेशाची विधिवत पूजा करावी. श्री गणेशांचा ओम ग गणपते नमः या मंत्राच्या एकशे आठ वेळा नामजप करावा आणि गणपती अथर्वशीर्षाचे पठणही करावे. त्याचबरोबर चंद्राला अर्घ्य देताना तीळ त्या भांड्यात तीळही टाकावेत आणि या दिवशी गायीची सेवा करावी. संध्याकाळी चंद्र पाहून उपवास सोडावा. त्याचबरोबर बघा, या दिवशी श्री गणेशाची पूजा करण्यासोबतच त्यांना तूप आणि गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. या पारणानंतर प्रसाद म्हणून ते आपल्या सर्व घरातील सदस्यांनी खावे. त्याचबरोबर बघा, खास करून या दिवशी आपल्या मुलां मुलांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या सुखासाठी हे व्रत केले जाते. ज्या स्त्रियांना मुले होत नाहीत, संततीप्राप्ती होत नाही, अशा स्त्रियांनी सुद्धा अवश्य या दिवशी उपवास करावा. त्याचबरोबर बघा, खूप उपाय करूनही ज्या स्त्रियांना मुले होत नाहीत अशा स्त्रियांनी उद्या संकष्टी चतुर्थीचे व्रत अवश्य करावे. श्री गणेश यांची विधिवत पूजा करून संतती बाबतीतील सर्व अडचणी सांगून संतती प्राप्तीसाठी आशीर्वाद घ्यावा.
ही येणारी संकष्टी चतुर्थी आपल्या येणाऱ्या संततीबाबतीतल्या सर्व समस्या दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची चतुर्थी आहे. त्याचबरोबर बघा, श्री गणेश हे सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहेत. जर तुमच्या जीवनात खूप दुःख, दारिद्र्य, अडचणी, बाधा असतील तर या संकष्टी चतुर्थीपासून श्री गणेश यांचे एकवीस दिवसांची गणपती स्तोत्राची ही प्रभावी सेवा करावी. या चतुर्थीपासून सलग एकवीस दिवस गणपती स्तोत्राचे दररोज पठण करावे. असे केल्याने जीवनातील दारिद्र्य, दुःख दूर होऊन जीवनात सुख समृद्धी येते व आपल्या सर्व अर्थ आर्थिक अडचणी दूर होतात. म्हणूनच बघा, उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची अत्यंत प्रभावशाली सेवा आणि आराधना आपल्याला करायची आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.